मित्रांनो, कोयना हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्राला लाभलेल्या या कोयना धरणाने संपूर्ण महाराष्ट्राला सध्या समृद्ध आणि प्रकाशमय केले आहे. या धरणाच्या जवळपास असणारा परिसर हा खूपच रमणीय आणि मनमोहक असा आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे धरण भरल्यानंतर अनेक पर्यटक या धरणाला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण कोयना धरणाची माहिती जाणून घेणार आहोत. या माहितीमध्ये आपण आज रोजीपर्यंत हे धरण किती भरले आहे, या धरणाची बेसिक माहिती, या धरणाची संपूर्ण तांत्रिक माहिती, या धरणाचा इतिहास काय आहे, या धरणाच्या जवळपास असणाऱ्या पर्यटनाची माहिती आणि हे धरण जिल्ह्याच्या ठिकाणाहून किती लांब आहे अशी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कोयना धरण आज रोजीपर्यंत किती भरले आहे? मित्रांनो, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाणारे कोयना या धरणाचा एकूण जलसाठा 105 TMC इतका आहे. त्यापैकी हे धरण आज रोजीपर्यंत 86% भरलेले आहे. म्हणजेच या धरणात सध्या जवळपास 90 TMC पाणीसाठा आहे आणि लवकरच हे धरण 100% भरले जाईल. नंबर 2, कोयना धरणाची बेसिक माहिती. मित्रांनो, कोयना हे धरण महाराष्ट्राच्या Satara जिल्ह्यातील पाटण या तालुक्यामध्ये आहे. पाटण तालुक्यात कोयनानगर परिसरामध्ये चिपळूण आणि कराड महामार्गावर पश्चिम घाटात हे धरण स्थित आहे, ज्याला शिवसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेले कोयना हे धरण कोयना नदीवर उभारलेले आहे, जे इसवी सन 1963 मध्ये बांधून पूर्ण करण्यात आले. कोयना धरणाचा मुख्य उद्देश हा जलविद्युत आणि जवळपासच्या परिसरासाठी सिंचन करणे हा आहे. भारतातील सर्वात मोठा कार्यरत जलविद्युत प्रकल्प म्हणून कोयना धरणाकडे पाहिले जाते. तर टिहरी धरण प्रकल्पानंतर कोयना जलविद्युत प्रकल्प हा भारतातील दुसरा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोयना हे गुरुत्वाकर्षण प्रकारातील धरण असून ते कॉन्क्रीटचे बनवलेले आहे, जिथे मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती केली जाते. इथे निर्माण केल्या जाणाऱ्या वीज निर्मिती क्षमतेमुळे कोयना नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा असे देखील संबोधले जाते. नंबर 3, कोयना धरणाची तांत्रिक माहिती. कोयना धरणाच्या तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास कोयना धरणाची उंची ही 103 मीटर म्हणजेच 339 फूट इतकी आहे. या धरणाची लांबी 860 मीटर म्हणजेच 2648 फूट इतकी आहे. कोयना धरणाचे बांधकाम हे इसवी सन 1954 ते इसवी सन 1967 या दरम्यान पूर्ण करण्यात आले. या धरणाचा उपयुक्त जलसाठा 93.23 TMC तर एकूण जलसाठा 105 TMC इतका आहे. कोयना धरणाला एकूण 6 दरवाजे आहेत. तसेच या धरणातून 1960 मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. नंबर 4, कोयना धरणाचा इतिहास काय आहे? मित्रांनो, इसवी सन 1967 मध्ये या धरणाला भूकंपाचे मोठे धक्के बसले होते. त्यावेळेस या धरणाचे खूप मोठे नुकसान झाले. हा भूकंप इतका तीव्र होता की भूकंपाच्या धक्क्याने कोयना धरणाला अक्षरशः भेगा पडल्या होत्या त्यामुळे कोयना धरणाच्या पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती. अखेर ही गळती थांबवण्याकरिता सरकारला पुन्हा या धरणाची दुरुस्ती करावी लागली. नंबर 5, कोयना धरणाच्या जवळपास असणाऱ्या पर्यटनाची माहिती. मित्रांनो, कोयना हे धरण निसर्ग सौंदर्यासाठी खूपच लोकप्रिय आहे. या ठिकाणी असणाऱ्या शांत आणि स्वच्छ वातावरणाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या उत्सुकतेने पर्यटक या ठिकाणी येत असतात. कोयना धरणाजवळ आपल्याला नेहरू गार्डन, ओझर्डे धबधबा, कोयना वन्यजीव अभयारण्य अशा सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांना भेट देता येते. या धरणाजवळ असणाऱ्या नेहरू गार्डनमध्ये खुल्या लॉनने भरलेली एक सुंदर बाग आहे. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण कोयना धरणाबरोबर पश्चिम सह्याद्री घाटातील दृश्य अनुभवता येते. तर जवळच असणारे कोयना वन्यजीव अभयारण्य हे घनदाट जंगलांनी सजलेले आहे. या ठिकाणी आपल्याला बिबट्या, हरिण, वाघ, अस्वल इत्यादी प्राणी पाहायला मिळतात. कोयना धरणाला भेट देण्यासाठी वर्षभर कोणताही कालावधी अतिशय योग्य समजला जातो. परंतु जर का तुम्हाला हिरवाईने भरलेला निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या. नंबर 6, कोयना धरण Satara शहरापासून किती दूर आहे? मित्रांनो, कोयना हे धरण Satara शहरापासून 85 किलोमीटर तर पुणे शहरापासून 190 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील कोयना या धरणाची माहिती जाणून घेतलेली आहे. कोयना धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.